आले बघ ती मागच्या झाडाला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण टोमॅटोच्या प्लॉटला भेट दिलेली आहे. तर टोमॅटोच्या प्लॉटला भेट देण्याचं कारण धनश्री ऑर्गॅनिक फार्मर्स शेतकरी उत्पादक कंपनी जी आहे तर ते तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली जी शेड्यूल तयार केलेलं आहे तर त्या शेड्यूलचा वापर करतात हे सर. तर सरांना काय अनुभव आले ते सरांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव काय?
माझं नाव अशोक गायकवाड, मुक्काम पोस्ट बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सर तुम्ही ह्याच्या आधी टोमॅटोचा प्लॉट केला होता का?
हो, ह्याच्या अगोदर मी फार वर्षापूर्वी केलेला होता. त्यानंतर थोडं दुर्लक्ष केलं होतं आणि द्राक्ष बाग वगैरे असल्यामुळे थोडं थांबवलं होतं.
हां, थांबवलं.
मग त्यानंतर आत्ता ह्या म्हणजे ह्या चालू वर्षामध्ये मी करायला लागलो परत एकदा.
हां हां. मग तुम्ही आता टोमॅटोकडे वळण्याचं कारण तुम्ही सांगू शकाल का? कारण का आता वाढते खर्च वगैरे जर बघितले, रासायनिक पद्धतीने करायचं म्हटलं तर खर्च पण खूप जास्त प्रमाणात आहेत.
हो हो.
तर ते बघून तुम्ही काय ठरवलं आणि कशा पद्धतीने तुम्ही प्लॉट करायचं ठरवलं सर?
नाही, सध्या जी महागाई बघितली तर हे उत्पादनापेक्षा खर्च जास्त व्हायला लागला आहे.
हां
त्यामुळे मला हे सावंत सर म्हणा, आपले हे पाटील सर जे आहेत त्यांनी हे मार्गदर्शन केलं मला की त्यांचे धनश्रीचं जे ऑर्गॅनिकमध्ये आहे, धनश्री प्रोड्यूस फार्मा प्रोड्यूस शेतकरी उत्पादन जी संस्था आहे त्या संस्थेमार्फत हे ऑर्गॅनिक बेसमधलं सगळं शेड्यूल आहे, ते तुम्ही आमचं शेड्यूल वापरा आणि वापरून बघा मग नंतर ठरवा.
हां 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 हां
असं असं ज्यांनी त्यावेळेला त्यांनी ज्यावेळेला मला सांगितलं त्यावेळेला मी ही निर्णय घेतला की आपण एक वेळा ट्राय तर करूया.
हां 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 हां
म्हणून हा 1 एकर प्लॉट पहिल्यांदा मी लागण केली आणि 1 एकरामध्ये ट्रायल घेतली आणि त्यानंतर 15-20 दिवसानंतर मी वरच्या प्लॉटची तयारी केली.
तयारी केली.
हां
म्हणजे आधी कुठेतरी तुम्ही बघितलं की नक्की हे बेस तयार केला तुम्ही की होऊ शकतंय का, किंवा जे सुरुवातीला थोडीशी अंदेशा आपल्याला राहतो की होऊ शकतंय का नाही किंवा शक्य होईल का नाही, ह्या गोष्टी राहतात ते.
हां, बेस बेस हां बेस तयार केला. होऊ शकते, हां होऊ शकतं, बरोबर आहे, बरोबर.
तर सर तुम्ही ही लागवड आता एक महिना झाला केली?
हो, 1 महिना झाला.
एक महिना झाला.
6 तारखेला, 6 फेब्रुवारीची लागण आहे आणि आज करेक्ट 6 तारीख आहे, म्हणजे 30 दिवस, 1 महिन्याला कमीच आहे, अजून 1-2 दिवस.
हम्म हम्म कमीच आहे.
पण आपणाला कसं आहे, ही फार्मा प्रोडक्ट्स जे आहे धनश्री ते वापरल्यामुळे आपण समाधानी आहे की बाबा कुठला रोग नाही, काय नाही, जरी थोडा आला तरी ते लगेच 1-2 दिवसात कव्हर होऊन तो विषय क्लोज झाला.
हां हां.
म्हणजे
मग ते शेड्यूल तुम्हाला कशा पद्धतीने सांगतात?
शेड्यूल मला त्यांनी तयारच करून दिलेलं आहे ना त्यांच्या कंपनीचं. हे जे काय Dhanashree organic pharma producer company आहे की नाही लिमिटेड, त्यांनी हे मला सगळं दिलेलंच आहे.
हां हां
अळवणीचं दिले, पुन्हा तुमचं बेसल डोस दिला आहे, स्प्रेचं वगैरे दिले, त्याप्रमाणे आम्ही चालतोय आणि आम्हाला काही कुठली अडचण आलेली नाही.
चालतंय नाहीये.
त्यामुळे मी समाधानी आहे, बस एवढंच सांगेल, त्याच्यापेक्षा जास्त काय सांगत नाही.
हां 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 हां
आणि सध्याची स्थिती केमिकल बेसची जर बघितली तर इतकी महागाई आहे की त्या केमिकल बेसला की विचारू नका, रिझल्ट किती येते ते लोकांना माहितीच आहे.
होच की.
ते रात त्यांना द्राक्षबाग असो किंवा टोमॅटो असो त्यांना झोप नसते.
म्हणजे उत्पादन पण तेवढंच निघणार आहे.
हां,
उलट आम्ही पण मुलाखती घेतल्या, धनश्री ही काय कंपनी आम्हाला आमच्यासाठी पहिली नाही किंवा आम्ही पण मुलाखती त्याच्या भरपूर घेतलेल्या आहेत.
नाही नाही, हो बरोबर.
तर आम्ही उत्पादन पण बघितलं सर की उत्पादन सुद्धा भरपूर प्रमाणात आहे. मग तेवढा त्याच्यापेक्षा जर आपला 3 पट खर्च कमी होऊन आपण तेवढंच उत्पादन घेणार आहे, मग आपल्याला दर जरी कमी मिळाला तरी सुद्धा शेतकरी फायद्यात राहणार आहे ते.
हां, ते महत्त्वाचा विषय आहे, तरी सुद्धा परवडतोय आज रोजी हे.
आणि आज जर आपण ह्याला लाखो रुपये खर्च करून आपल्याला उत्पादन तेवढंच मिळणार असेल आणि भाव काय आपल्यासाठी वाढणार नाहीये की आपण जास्त खर्च केलाय म्हणून, पण जर आपला इथे बचत होत असेल तर नक्कीच आपण तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली जे आपल्याला शेड्यूल मिळतंय ते आपण नक्कीच वापरलं तर आपल्याला फायदा होणार आहे.
बरोबर नाहीच. हां हां, फायदा होणार, नक्कीच होणार, होणार काय झालायच मला, त्यामुळे काय विषय नाही.
<laughs> नाही सर, तुम्ही ते तर प्रॅक्टिकली सांगूनच दिलं की तुम्ही सुद्धा सुरुवात तशी.
आणि
हा
ॲक्च्युली कसं झालंय की आमच्या गावामध्ये सुद्धा भरपूर टोमॅटोचे शेतकरी आहेत आणि बलाढ्य आहेत, जे बोलून देत नाही.
हम्म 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 हा
मग त्यांना मी सांगितलंच नाही मी ऑर्गॅनिक वापरतोय अजून, ते हसते मला बघून ना, मला उघड बोलतो काय मी चोरून काय नाही, ते काय मी सरांना पण सांगतो जाऊन ना, असा विषय आहे, तुम्ही हसू द्या म्हणते, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा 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 हा
तर ते हसते, हे जे नादाला लागू नका, हे काय सक्सेस होणार नाही.
हा
पण मी आता बघतोय की हे सक्सेस आहे.
हा हा
आणि ज्यावेळेला आता ही जी अजून अजून याला वेळ आहे, एक ग्रोथ होणार आहे.
अजून ग्रोथ होणार आहे, अजून हार्वेस्टिंगसाठी येणार आहे, ज्यावेळेला सेटिंग वगैरे होणार आहे त्यावेळेला नक्कीच जसं सर तुम्ही बोलला ना तसं आपण मगाशी बोललो त्यावेळेला ह्या सरांना पण जरासा स्माईल आलेली चेहऱ्यावरती, तर मी सरांना बोलले पण की सर असं का स्माईल, तर सर बोलले ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक हे पहिल्यांदाच असं नाव ऐकलंय, पहिल्यांदाच का आहे?
हा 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 हा
रासायनिककडे एवढ्या मोठ्या प्रमाणात हे झालेलं आहे की खाण्यापिण्यात सगळ्या गोष्टीतनी आपल्या काहीच राहिलेलं नाहीये.
हो हो हो, सगळं सगळं काय राहिलेलं नाही, काय काय नाही, काय नाही.
पण आज ऑर्गॅनिक हे नाव पहिल्यांदा ऐकायला मिळतंय, पण आता जी सुरुवात होते ती नक्की चांगल्या प्रतीने सुरुवात झालेली आहे.
चांगली चांगली झाली एक नंबर.
आणि जे तुमच्यासारखे शेतकरी जे विश्वासाने पहिल्यांदा सुरुवात करतायत, तुम्हाला जर ह्या वर्षी रिझल्ट आला तर तुम्ही नक्कीच ऑर्गॅनिक पद्धतीनेच तुम्ही करणार आहे.
आता काय रिझल्ट आल्यातच जमा आहे, म्हणजे मला तर असं वाटतंय अजून एक महिन्यानंतर अजून अजून बघितलं तर अजून याच्यापेक्षा डबल होणार आहे.
होच की, होच की,
त्यामुळे मी आता लागण सुद्धा वाढवायला लागलोय, नवीन लागण करणार आहे.
होय का?
5 एकर टोमॅटो लागण करणार आहे, 5 एकर मिरची, शिमला मिरची लावणार आहे. आता लगेच 1 तारखेपर्यंत सगळं रेडीच आहे माझं, क्षेत्र रेडी आहे, सगळं रेडी आहे.
तर सर्व शेतकरी मित्रांना एवढंच सांगण्यात येते की इथं सरांनी जसं की सुरुवातीला हा छोटा प्लॉट आहे तर त्याच्यावरती त्यांनी ट्रायल करून 1 महिना झाला की लगेच त्यांनी दुसरा प्लॉट तयार केलाय आणि त्यांना रिझल्ट एवढा छान वाटलाय की त्यांनी अजून 2 प्लॉटचं नियोजन अजून केलेलं आहे.
हां, अजून केलेलं आहे. हां,
म्हणजे एवढा त्यांना रिझल्ट बेस्ट वाटलेला आहे.
वाटलेलं आहे
नक्कीच तुम्हीही वापरून बघा. शेड्यूल ही आपल्याला कमी खर्चात मिळणारं शेड्यूल आहे, तर नक्की वापरून आपण समाधानी राहू शकतोय आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्याला सक्सेस होणार आहेत.
100%. आणि खर्च कमी होऊन होऊन पण आपणाला लोकांना हानी होणार नाही, हा एक विषय महत्वाचा आहे.
सर
म्हणजे ऑर्गॅनिक म्हणजे त्यात केमिकल विषयच येत नाही काय.
सगळ्यात मोठा
हां, असं आहे.
विषय येत नाही.
त्यामुळं आता ह्याच्यामध्ये किती खर्च केला आहे किती नाही ते माझ्या कोणाला जरी काय वाटत असलं तर ते बघतील येऊन, त्याला काय.
बघते नाही सर, बघायचं म्हटलं तर तुमचं ही गाव तुम्ही सुरुवातीला नाव, गाव, तालुका तुम्ही सांगितलाय, पत्ता तर सरांनी सांगितलाय.
सांगितलं सांगितलं.
तर सर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही द्याल का आम्हाला?
हो हो, देतो देतो. परत एकदा नाव सांगतो, अशोक सदाशिव गायकवाड, मुक्काम पोस्ट बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सांगा सर तुमचा
माझा मोबाईल नंबर 9975427100.
सर डबल एकदा सांगा.
मोबाईल नंबर 9975427100.
तर सरांनी इथं एवढ्या विश्वासानं मोबाईल नंबर असं कोणीही सहजासहजी सांगणार नाहीये, पण सरांना इथं रिझल्ट आलेला आहे, समाधानी आहेत म्हणून त्यांनी विश्वासाने नंबर दिलेला आहे.
हो,
तुम्ही नक्कीच बलवडी या गावात तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्या प्लॉटला भेट देऊ शकताय आणि प्रॅक्टिकली तुम्ही त्यांना विचारू शकताय की तुम्हाला काय रिझल्ट आले किंवा काय नाही, आणि तुम्ही प्लॉटसुद्धा येऊन बघू शकताय.
बघू शकता काय.
तोपर्यंत अजून सुद्धा तयार होणार आहे. आता फुलकळीला तयारी चालू आहे ह्या प्लॉटची.
चालू एक महिन्याचा प्लॉट आहे, अजून बांधणी नाही, म्हणजे बांधाय आलाय प्लॉट विशेष म्हणजे
आणि मला तर वाटतं जोपर्यंत म्हणजे तुम्ही जसं जसं व्हिडिओ बघणार आहे तसं अजून क्षेत्र सरांचं वाढलेलं असणार आहे.
वाढलेला असणार आहे.
जसं की टोमॅटोचं सांगितलंय त्यांनी की अजून टोमॅटोचं, ढोबळी मिरचीचं हे सगळं ते.
आता 25 तारखेला लागणच आहे माहिती 3 एकर टोमॅटो.
हां हां. मग सर हे तुम्हाला जे हातामध्ये तुमच्या शेड्यूल आहे तर ही शेड्यूल त्यांनी आधीच दिलं आणि त्याच्यानंतर जर समजा मध्ये आधी काय झालं किंवा काय असं तर ते प्लॉटला येऊन भेट देतात का?
हो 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 हो.
देतात.
प्लॉट माझ्याकडे तर आता कसं आहे, आता एक सर पाटील सर तर इथं जवळच आहेत माझ्याजवळ, ते दर 2-3 दिवसाला 2-3 दिवसाला येऊन जाते.
हां, होय का?
सकाळ 7ला इथं असतील माझ्याजवळ, सकाळी 7ला.
तेच का, म्हणजे असं नाहीये ना की तिथे बसून ते तुम्हाला शेड्यूल नाहीच सांगू शकत.
नाही नाही नाही.
शेड्यूल जरी सांगितलं तरी आज तुमच्या प्लॉटची काय कंडिशन आहे किंवा आजचं टेम्परेचर किंवा प्लॉटवरती काय झालेलं आहे, काय कमी जास्ती ती नाही समजू शकत.
हो हो. नाही नाही, मी अपडेट देत राहतोय ना त्यांना, 1-2 दिवसातनं फोटो पाठवणे, बाबा एखादा व्हिडिओ करून पाठवणे, काय परिस्थिती आहे बघा, त्यांना काय वाटलं ते येऊन जाते.
हा. हम्म हम्म हम्म. हा हा,
नाही आपण जायचं, आपणाला पण गरज आहेच की काय, त्यांना गरज आहे थोडीच तेव्हा एकट्यांना.
गरज आहेच. म्हणजे असं नाहीये की फक्त असं नाही धरून बसायचंय की त्यांनी शेड्यूल दिलंय म्हणजे आपण बिंदास्त राहायचंय, तर आपण सुद्धा ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे.
हां हां, नाही नाही,
जसं सर करतायत, वेळोवेळी ते फोटो टाकतायत किंवा व्हिडिओ टाकतायत किंवा पाटील सर आहे तर ते सुद्धा त्यांच्या प्लॉटला येऊन भेट देतायत.
राहिलं पाहिजे. हो
तर कमी जास्त जी काही आळीचा वगैरे अटॅक असू द्या ते सुद्धा लगेच ते कव्हर केलं जातं.
हो, काय काय नागाळीचा जरा होता अगोदर, म्हणजे स्टार्टिंगला एक पहिल्या आठवड्यात.
म्हणजे जे नवीन शेतकरी आहेत ना सर, की ज्यांना की टोमॅटो कधी लागवड केलेली नसती आणि पहिल्यांदाच लागवड करायची असते, तर त्यावेळेला थोडंसं मनात कुजबूज राहते की आपल्याला ते जमेल की नाही किंवा शक्य होईल का नाही, कारण का त्याला खर्च पण सर तेवढाच आहे.
हो हो,
आणि आता ऑर्गॅनिक पद्धतीने म्हटल्यानंतर खर्च तर कमी होतोच, पण शेड्यूल मिळेल का नाही, मला मार्गदर्शन कोणाचं मिळेल का नाही, ह्या ह्याच्यात कित्येक शेतकरी असे लावायचं राहून जातात, राहून जात ते.
हां बरोबर आहे. हां नाही, आता हे जे राहून जातं राहून जातं.
तर ते इथं न होता आपल्याला चांगलं मार्गदर्शन, तज्ज्ञांचं मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे, मिळणार पण.
हां, म्हणजे ते मार्गदर्शन मार्गदर्शन मिळते आणि मिळणार पण आहे, काय विषय नाही.
आणि ते आपल्या प्लॉटला येऊन आपल्या जर समजा आळीचा अटॅक झालाय तर ते आधीच तुम्हाला पूर्वनियोजन आधीच सांगणार आहेत ते की हे झालेलं आहे तर तुम्ही फवारून घेऊ शकताय.
अगोदर सांगणार, घेऊ शकता.
म्हणजे अशा पद्धतीने आपल्या कोणत्याही प्लॉटवरती कोणताही अटॅक होणार नाहीये.
आणि आता हे टेम्परेचर एवढं आहे का नाही, तर ह्या टेम्परेचरला आम्ही बघ, मी ह्याच्या अगोदर 10 वर्षापूर्वी लावत होतो, तर टेम्परेचरला हे दम खात नव्हतं, म्हणजे थोडं तरी असं नर्वस होणार
नर्वस व्हायचं किंवा हा ते सुकल्यागत थोडंसं दिसतं ते, असं तजेलदार एवढं दिसत नाहीये.
दिसतंच.
आज आपण आता 12 वाजायला आले असतील मला वाटतंय.
हां, हो, 12 वाजले ते, वाजले तेच 12.
हा तेच की, म्हणजे तरी सुद्धा आपल्याला फ्रेश असा प्लॉट दिसतोय.
फ्रेश वाजले.
सर खरंच तुम्ही खूप छान माहिती दिली आणि तुम्ही जी एवढ्या विश्वासाने नंबर तुमचा दिलाय, नक्की शेतकरी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि तुमच्या प्लॉटला येऊन भेट देतील. त्यांनाही तुमचं मार्गदर्शन लाभू द्या.
100%, काय विषय
जसं की जसं मी बोलले तशा पद्धतीने. सर तुम्ही म्हणजे सॉरी बरं का की आहे तसं ऑर्गॅनिक पद्धतीने म्हटल्यानंतर थोडंसं राहते, पण जसं तुम्ही म्हटलं की फर्स्ट टाइम नाव ऐकलंय, तर आपल्या चॅनलवरती पण कित्येक शेतकरी असे असतील की त्यांनी ऑर्गॅनिक
नाही. हे डोक्यात केमिकलचं इतकं बसले लोकांच्या, शेतकऱ्यांच्या किंवा अजून, आणि विशेष म्हणजे लोकांना माहीत पण नाही, जे खाणारे आहेत का नाही त्यांना माहीत नसते बाबा केमिकलच खातोय ना आपण, दुसरं काय खातोय त्याच्यामध्ये.
सगळं माहित आहे, सगळ्यांना सगळं माहित आहे.
हां, आता माहीत पडले ना सगळं.
आता टोटली आता जे आपण बघतोय तर वेट लॉससाठी एवढ्या संस्था चालू आहेत की मोठ्या प्रमाणात वेट लॉससाठी चालू आहे आणि त्यात खाण्यापिण्यातल्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जाते त्या की आपण खाण्यात किती विष खातोय, अगदी चिकन असू द्या, घरचे म्हणजे अंड्यांपासून
चालू आहे, बरोबर. हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
फळं असू द्या, भाजीपाला असू द्या, सगळं केमिकल आहे, केमिकल झालेलं आहे.
सगळं सगळं केमिकल झाले, केमिकल झाले, काय विषय नाही.
पण हे कुठेतरी बदलण्याचं गरज आहे, काळाची गरज आहे.
गरज आहे का, काळाची गरज आहे, गरज आहे, गरज आहे. हां.
सर तुम्ही खूप छान माहिती दिली आणि इतर शेतकऱ्यांना तुमच्याकडून छान माहिती मिळाली असेल असं गृहीत धरून मी इथे व्हिडिओ संपवते. आपले धन्यवाद मनापासून आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.